प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
तालुक्यात अनेक विकासाची कामं करून देखील विरोधकांना विकास का दिसत नाही, असा सवाल भुजबळांनी नगरसूल येथे झालेल्या जाहीर सभेतून उपस्थित करत आपण विकासासाठी कटिबद्ध आहोत, विकास हाच आपला ध्यास असल्यानं येवल्यातील विकास मॉडेलचे देश पातळीवर कौतुक झाले, असे प्रतिपादन भुजबळ यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले. यावेळी येथील जनतेनं फटाक्यांची आतिषबाजी करत मंत्री छगन भुजबळ यांचे नगरसूलमध्ये जल्लोषात स्वागत केले. मतदारसंघातील जनतेनं टाकलेल्या विश्वासाच्या बळावरच आपण विकास कामे करू शकलो. मांजरपाडासारखा प्रकल्प राबवल्यानं शेकडो हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. तसेच दळणवळणाची निर्मिती झाल्यानं उद्योगांना चालना मिळाली आहे. पुढेही विकासाचा रथ असाच सुरू राहील, अशी ग्वाही देखील भुजबळांनी दिली आहे. यावेळी ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, मंदाकिनी पाटील, तात्या लहरे, अरुण मामा थोरात, मोहन शेलार, राधाकिसन सोनवणे, मायाताई पगारे आदींसह राष्ट्रवादी, शिंदे सेना आणि भाजप पदाधिकारी उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.